समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव माण तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना कराड येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराड येथून 1987 साली पासआउट झालेल्या बॅचकडून 50,000चा निधी शैक्षणिक व खर्चासाठी मिळणार आहे. या माजी विद्यार्थ्यांचा रौप्य महोत्सवी सोहळा जुलै 2012मध्ये साजरा करण्यात आला होता. त्यावेळी समाजाशी असलेले उत्तरदायित्व काही प्रमाणात निभवावं याविषयी सांगोपांग चर्चा करून काहीतरी सामाजिक उपक्रम कायमस्वरूपी सुरू करावा असं ठरलं. त्यावेळी अंकुश घनवट यांना दुष्काळी खटाव माण तालुक्यातील गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याची सूचना केली होती. त्यानुसार रौप्य महोत्सवानिमित्त उभारलेल्या निधीतून उरलेल्या 50,000 रुपयांचा निधी माण खटाव तालुक्यातील 5 गरजू आणि गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना राजापूर तालुका खटाव येथील कार्यक्रमात वितरित करून हा उपक्रम सुरू करण्यात आला. दरम्यान सन 2022मध्ये शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराडचा फाउंडेशन डे साजरा करत असताना कॉलेजमध्ये कार्यरत असलेले 1987च्या बॅचचे डॉक्टर अनिल आचार्य सर यांनी एक सूचना केली की आपण हा कार्यक्रम फाउंडेशन डेच्या कार्यक्रमात करूया. त्यानुसार 30 जून 2022 रोजी हा कार्यक्रम पहिल्यांदाच शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराडमध्ये साजरा करण्यात आला. त्यानंतर अशी एक संकल्पना पुढे आली की आपण ज्या महाविद्यालयातून शिकलो त्याच महाविद्यालयातील गरजू आणि गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांनाच आपण मदत करावी. सर्वांनीच या निर्णयाचं स्वागत केलं. यावर्षी प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या इंडक्शन लेव्हल प्रोग्रामच्या समारोपाचं औचित्य साधून सदर उपक्रमाचे यावर्षीचे पुष्प काल शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी 11 ते 1:30 या दरम्यान शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराडच्या सभागृहामध्ये गुंफण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कराडियन्स 87चे श्री शंतनू जोशी यांनी केले. त्यानंतर श्री अंकुश घनवट यांनी या उपक्रमाची पार्श्वभूमी सांगत प्रस्तावना केली. त्यानंतर यावर्षी निवडलेल्या 14 गुणवंत गरजू विद्यार्थ्यांना धनादेशाचं वितरण करण्यात आलं. प्रत्येकी 20,000 रुपये याप्रमाणे एकूण 2,80,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. अशा प्रकारे या उपक्रमातून आतापर्यंत एकूण 12 लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. त्यानंतर कॉलेजचे प्राचार्य Shri Waghsar, deputy director doctor S K. Patil, कॉलेजचे डीन श्री देशपांडे सर, कराडियन्स 87चे doctor Ravindra Birajdar, doctor Anil Acharya, doctor Vinay Naik आणि श्री गणेश जोशी यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सदर उपक्रम गेली 13 वर्ष अव्याहतपणे सुरू आहे. त्याबद्दल सर्व मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. तसेच लाभार्थी विद्यार्थ्यांपैकी शुभम जगताप या विद्यार्थ्यांना आपली भावना व्यक्त केली. या उपक्रमातील उल्लेखनीय बाब ही आहे की यापूर्वीच्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करण्यात आलेली होती आणि जे आता नोकरी करत आहेत ते सुद्धा या उपक्रमासाठी आपला खारीचा वाटा उचलतात. सुरुवातीपासूनच या उपक्रमाच्या आर्थिक व्यवहारांची जबाबदारी श्री गणेश जोशी अत्यंत समर्थपणे सांभाळत आहेत. या प्रसंगी कराडियन्स 87चे प्रतिनिधी श्री राहुल करंबेळकर, उमेश पवार, शशिकांत जाधव, मिलिंद कुलकर्णी, सचिन संगमनेरकर, सुनील राजोपाध्ये, जयकुमार परीख, सचिन पानसे, अनंत मानवी, श्री नानीवडेकर, हेमंत टिकेकर, श्री ककमरे उपस्थित होते. याशिवाय 1985च्या बॅचचे श्री गणेश दळवी सर आणि श्री पांडुरंग घनवट आवर्जून उपस्थित होते. आभार प्रदर्शन सौ गरुड मॅडम यांनी केलंय.
सगळे एंटरप्रेन्युअर. पाटील सरांनी जो उल्लेख केला तो अतिशय काळाची गरज आहे की तुम्ही नोकरीला हुडकण्यापेक्षा नोकरी देणारे व्हा. तर माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे 1987च्या बॅचला की आमच्याकडे स्टार्टअप चालू करायला आणि इथं एंटरप्रेन्युअर डेव्हलप होण्यासाठी आमचं एक इन्क्युबेशन सेंटर आहे. तर याच्यात जर तुम्ही काही जर थोडाफार वाटा उचलू शकता तर आम्हाला जर मदतीचा हात प्रोव्हाइड करू शकलात तर आम्ही इथे काही स्टार्टअप्स तयार करून आमच्या स्वतःच्या कंपनीज संस्थेत चालू करण्याच्या दृष्टीने आम्ही ऑलरेडी कार्यरत आहोत. तर तुमचा तो योगदान आम्हाला आमच्या दृष्टीने तितकंच मोलाचं आहे की जेवढं तुम्ही हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. तर सगळ्यांना ती एक विनंती होती की वेगवेगळ्या फील्डमधले तुम्ही एक्सपर्ट आहात तर वेगवेगळ्या फील्डमधल्या ऑपॉर्च्युनिटीज किंवा we will come up with some proposal आणि जर तुम्ही आम्हाला काही मदत करू शकला, गाईड करू शकला तर त्या गोष्टीचा खूप मोठा मदत होईल. शेवटी जाताना एकच सांगतो सर, त्यावेळचे GS आणि बेस्ट आउटगोईंग किंवा टॉपर त्या बॅचचे यांच्या हातात स्टेअरिंग देऊन 1987च्या बॅचनी आज जो कार्यक्रम केला आणि तुम्ही जो हा एक सामाजिक बांधिलकी काय असावी, संस्कार हे ऑब्झर्वेशनमधून होतात, सांगण्यातून होत नाहीत. तर तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वाने हे दाखवून दिलं की आम्ही आज जर एका चांगल्या पोझिशनला आहोत किंवा एका चांगल्या फायनान्शियल स्टेटसला आहोत तर आम्ही चार पैसे माझ्या अल्मा मेटरसाठी, माझ्या कॉलेजसाठी देऊ शकतो. आणि अतिशय आदर्शवत कामगिरी आहे सर तुमची. दोनच ओळी विवा शिरवाडकरांच्या कुसुमाग्रजांच्या म्हणतो पूर्ण कविता म्हणायला पुन्हा सरांनी दोन वाक्यच दिली होती मला. अक्षुवंत ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, ती कवितेचं शेवटची ओळ फक्त वाचतो. तरी मोडला काना पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. हे जर तुम्ही जर आम्हाला जे काय केलेलं आहे ते या 87च्या बॅचचं अतिशय आदर्शवत आहे आमच्या मुलांसाठी, सगळ्यांसाठी. एकत्र कसं राहावं, प्रोग्राम कसा कंडक्ट करावा, मदत कशी करावी पासून ते प्रत्येकजण आपापल्या फील्डमधले असणारी मास्टरी इथं आपल्याला everything is roadmap for us, पथदर्शी आहे आपल्यासाठी. फक्त विद्यार्थ्यांना नाही सर, तर आमच्यासारख्या तुमच्यापेक्षा कम्पॅरेटिव्हली 10-10 वर्ष लहान असलेल्या प्राध्यापकांना सुद्धा आपण एक आदर्शवत आहात. आणि हे जे तुम्ही रोल मॉडेल तयार केले त्याबद्दल संस्थेच्या वतीनं अतिशय धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Mic you. So the time in 87 when you were graduate, The environment was different. Today the environment is different. Very first of all, I am very grateful to all the alumni, those who are donating, although the amount is good and it will be inspiration to all my students. For that, I'm very thankful and see that it will be a continuous, connected. Prior to that, let me highlight the development of our institute. In 15, we got autonomy, and then onwards, we have started development of the institute by getting the help from TechCube 3, and we were the best performing institute, number 1 in Maharashtra and number 2 in all over India. Government has supported us 15 CR, where we have utilized it very efficiently for the development of this institute. In 15, there were almost 72 faculties were there. With the help of the faculties and at that time, Honorable Principal Dr. Khodke have taken initiative for the accreditation. Almost all programs were accredited, UG, PG. In 23, new chairman for Board of Governance have been appointed by the state of Maharashtra, and under the vision, under the guidance of Board of Governance, Honorable Chairman of this institute, Sri Moreshwar Bhalsingh, who is also an alumni of this institute of 95 batch. He has taken the control and he had given a direction. The result of it is now beyond academics, we are doing an excellent, excellent work where now it is getting the giving the outcomes. So under the BOG vision, we have developed Center of Excellences, 6 to 7 Center of Excellences, where we are giving the skill-based trainings to the students, internships, the projects, the international level trainings where the results are getting out, as just now sir have told, the achievements of our students. 27 students and 3 faculty have successfully got the certification, that is international certification of SAP.
Now, if you see the course completion of this SAP commercially, it takes minimum 5 lakhs to complete this course. But with a very few amount, just 40-50,000 spending on every candidate, we have achieved it. Although we are in rural area, still we are competing at par with the
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अतुल अडसुळे पाटील आणि गणेश घाडगे, कराड, राजापूर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.